भरपूर वेलाला कारली लागली होती, म्हणून म्हणलं काढून नेऊया, भाजी बनवायची होती कारलीची आम्हाला.
आज ना कारल्याची भाजी बनवायची होती, म्हणून म्हटलं चला शेतातनं जाऊन आपण कारले आणू म्हटलं. म्हणून आत्ती आणि मी गेलो होतो. मग कारली घेऊन आले, मग पटकन भाजी बनवायला घेतली. तर इथं ना कारली चिरून ठेवली होती एक तासभर आधी, हळद मीठ लावून घेतली होती, त्याला परत स्वच्छ धुवून घेतलं. आणि त्याच्यानंतर इथं बघा आता कारलं मी भाजी बनवून घेते. तर कढईमध्ये भरपूर असं तेल घेतलं होतं, जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग टाकलं आणि कढीपत्ता छान तडतडला की त्याच्यामध्ये ना हिरवी मिरची घालून घेतली. हिरव्या मिरचीच पण कारलं खूप छान होतं. कधी कधी मी लाल तिखट पण घालते, कधी कधी आपली हिरवी मिरची पण घालते. तर इथे ना एक चार कांदे ना मीडियम साईजचे मी असे लांबते कट करून घेतले होते. तर त्याला थोडंसं म्हणलं लवकर भाजण्यासाठी थोडं मीठ टाकलं आणि भाजून घेतलं. तोपर्यंत कांदा भाजते तोपर्यंत इकडं कारल्यातलं पूर्ण दाबून जेवढं निघते तेवढं सगळं पाणी काढून घेतलं. इकडं तोपर्यंत कांदा भाजून झाला म्हणून भरपूर असं लसूण घातला. इथं अगदी थोडीशी एक अर्ध्या चमच्याला कमी मी इथं हळद घातली होती, तर ती छान परतून घेतली. आणि त्याच्यानंतर खोबरं, लसूण आणि कोथिंबीरीचं जे वाटण होतं माझ्याकडे ते थोडंसं घालून घेतलं, त्यालाही छान परतलं अगदी. मग थोडीशी तिथं कोथिंबीर घातली परत. आणि आता जे आपण हे कारलं चिरून घेतलं तर ते कारलं आणि त्याच्यावर चवीपुरतं मीठ आणि भरपूर असे तीळ घातले आणि थोडीशी जिरा पावडर टाकली एक चमचा आणि ते परत छान असं परतून घेतलं. आणि एकदम असं लो फ्लेमवरती ना त्याला मी झाकण बंद करून ठेवलं एक दहा मिनिट. तर आता बघा मस्त असं आपलं इथं कारलं शिजून तयार होतं. तर आता सगळ्यात शेवटी ना ह्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं भरपूर असं, आणि शेंगदाण्याचं कूट नेहमी मोठं मोठं ठेवायचं जाडसर. त्याच्यानंतर कोथिंबीर घातली आणि छान मस्त असं परतून घेतलं. तर बघा मस्त असं खायला कारलं आपलं तयार आहे, अजिबात कडू वगैरे लागत नाही. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कसा वाटला आपला मिनी व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. भेटू परतच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.